मित्रांनो अ, नमस्कार. आता आपण पेडगावच्या मैदानावर आहोत आणि आज आपल्याला प्रसिद्ध रील स्टार भेटलेले आहेत. अ, काय सांगा ताई, आज पेडगाव हिंद केसरी मैदान कसं वाटतंय काय?
मस्त वाटतंय, वातावरण पण एकदम भारी आहे आणि फायनल बघण्यासाठी आम्ही थांबणार होतो. बघू आजचा हिंद केसरी कोण होतोय.
नक्कीच. कसं काय म्हणजे अ, बैलगाडा क्षेत्रात कसं काय उतरलंय, म्हणजे इकडे Reel star म्हणजे Reel star कसं काय योगायोग कसं काय आला?
अचानकच आवड निर्माण झाली, तेव्हापासून स्टार्ट केले, ते नाद लागलाय.
बरं, कसं वाटतंय बैलगाडा क्षेत्र कसं वाटतंय तुमच्या म्हणजे तुमच्या भाषेत कसं वाटतंय सांग?
चांगलं बैल बैलगाडा क्षेत्र, अं, सगळ्यांना म्हणजे त- निस्वार्थ प्रेम भेटतं इथं, चांगलंय.
आणि अ, असं बैलगाडा मैदानावर आल्यावर काय वाटतं, म्हणजे आता खूप वेगवेगळे बैल येतात वगैरे, मग तुला तुला कोणता असा बैल आवडतो काय, तुझ्या आवडीचा बैल कोणता?
माझ्या आवडीचा बैल Satara express balma.
Satara express balma.
हो,
पण ताई, आता तू सातारा एक्सप्रेस बलमाचं नाव घेतलं, तू कोणती आहेस मला सांग आता.
मी सातारचीच आहे.
सातारचीच आहे ती पण ही, आणि तिला सातारा एक्सप्रेस बलमाच आवडतो. कसा वाटतो पळ त्याचा, कसा वाटतो तुला काय?
एकदम म्हणजे चांगलाच आहे पळ त्याचा. त्याची गाडी गटाला लागली ते बघण्यासाठी आम्ही थांबलोच होतो सगळी.
आज आता आज बलमा पण हा आज बलमा पळाला, कसा पळायला वाटलं काय?
आनंद खूप झाला. एकदम असं मनापासून प्रार्थना केली होती की फायनलला राहावं म्हणून. बघू आता.
अजून वेगवेगळे बैल असतात, कसं वाटतं तुला त्यांच्यावर, म्हणजे काय वाटतं?
मला सगळीच बैल आवडतात, पण मनापासून बलमाच आवडतो. बाकी मला सगळे म्हणजे सगळेच बैल आवडतात.
मग दुसरी दिदी पण, तुझं दिदी नाव काय?
निकिता देशमुख.
काय सांगेल काय सांगशील म्हणजे आज अं, पेडगावचं मैदान कसं वाटतंय काय?
पेडगावचं मैदान छान वाटतंय, वातावरण पण छान आहे, सर्व बैल पण छान पळतायत.
आणि कधी निघाला होता तुम्ही सगळी काय?
मी सकाळी घरातून साडेसहा वाजता निघालेली, मला बस भेटली नाही, त्यामुळे मला लेट झाला.
बरं बरं. आज काय रील्स वगैरे काढलेत का नाही?
अजून तर काय स्टार्ट नाही केलेली, चालले.
पण आज असं वाटतंय ना, म्हणजे बैलगाडीत पळताना बघावं असं वाटतंय वाटतंय असं, कारण हा
हो, वातावरण एकदम छान आहे, त्यामुळे मज्जा पण येते बघायला, काहीच नाही प्रॉब्लेम.
आणि ही बाकीची सगळी तुमची मित्र आहेत?
हा, हे माझे मिस्टर आहेत, हे भाऊ आहेत सगळे.
हा, काय सांगाल दादा तुम्ही, कसं वाटतंय काय?
मला पण चांगलं वाटतं, कारण की मी पहिला पण येऊन गेलेलो आहे आणि मी परत आलेलो आहे.
आणि आता तुमचे मिसेस Reel star आहेत, कसं वाटतंय काय?
अं, काय नाही, पहिल्यापासून आमची ओळख आहे आणि ती व्हिडिओ बनवते, मला त्यात काहीच नाही आणि मी पण बैलांचेच व्हिडिओ बनवतो आणि आपले पण बैल होते पहिले, म्हणजे आता पण घेतलेलं आहे एक.
हा हा,
अं, म्हणजे आता पहिल्यापासून बैल आहे आपल्या इथं नाद आपल्याला आहे.
नक्कीच ताई, तुम्हाला शुभेच्छा पुढच्या तुम्हाला भविष्यासाठी, रील्ससाठी शुभेच्छा. धन्यवाद.